धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं, आमचं, आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
शहापुरात पावसाचा जोर कायम, वजा भातसा नदीसह नाल्यांना पूर, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. शहापूर तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा जोर वाढला असून सततच्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. काल संध्याकाळपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाने आजही जोर कायम ठेवला असून शेतकरी, नागरिक तसेच प्रशासनाची चिंता वाढली आहे. पावसामुळे तालुक्यातील अनेक लहान मोठ्या नाल्यांना पूर आला आहे. गावोगावी पाणी साचल्याने नागरिकांच्या हाल अपेष्टा वाढल्या आहेत. विशेषतः भातसा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पाण्याचा प्रवाह वेगाने वाढत असल्याने कोणत्याही क्षणी नदी धोक्याच्या पातळीवर जाऊ शकते, अशी भीती व्यक्त केली जात आहे. सततच्या पावसामुळे शेतजमिनींमध्ये पाणी साचले असून पिकांचे नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भातशेतीत पाणी शिरल्याने शेतकरी चिंतेत असून येणाऱ्या काही दिवसांत जर पावसाचा जोर कमी झाला नाही तर खरीप हंगामावर परिणाम होऊ शकतो. याशिवाय शहापूर शहर व परिसरातील रस्त्यांवर पाणी साचल्याने वाहन चालकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. काही ठिकाणी विजेचा पुरवठा खंडित झाल्याची माहिती मिळत असून ग्रामीण भागातील दळणवळणही विस्कळीत झाले आहे. दरम्यान प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचे आवाहन केले आहे. नदीकाठावरील व निचांकी भागात राहणाऱ्या नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी, तसेच शक्यतो आवश्यक असल्याशिवाय प्रवास टाळावा, असे आवाहन करण्यात आले आहे. आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ प्रशासनाशी संपर्क साधावा, असेही सांगण्यात आले आहे.